मी सर्वसामान्यांचा लोकप्रतिनिधी माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. आठशे दहा कोटींचा उदगीर ते रावी देगलूर हा राष्ट्रीय महामार्ग मंजूर केलाय. यावर्षीची विधानसभेची निवडणूक ही माझी तिसरी निवडणूक होती. मात्र गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपेक्षा यावेळेस आपण सर्वांनी प्रचंड मतांनी निवडून देऊन जिल्ह्यात सर्वाधिक मते आपण मला दिली. तब्बल दोन लाख मतांपैकी एक लाख चौपन्न हजार मते मला मिळाली व रेकॉर्ड ब्रेक अशा त्र्याण्णव हजार मतांनी मी विजयी झालो असलो तरी साडेतीन लाख सर्वसामान्य नागरिकांचा मी लोकप्रतिनिधी असल्याचे मत माजी क्रीडामंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. उदगीर तालुक्यातील टाकळी येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त दर्शन व नागरी सत्कार सोहळा प्रसंगी ते बोलत होते. यावेळी धनाजी टाकळीकर, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बालाजी भोसले, प्राध्यापक श्याम डावळे, जळकोटचे भाजपा तालुकाध्यक्ष सत्यवान पांडे, देऊळवाडीचे सरपंच शुभम केंद्रे, दिगंबर टाकळीकर, गजानन टाकळीकर, सुखानंद बोईनवाड, मनोहर पाटील, कुशालगीर गिरी, पांडू पांचाळ, गणू महाराज जांबळवाड, रामराव मानकोडे, माधव पाटील, बालाजी बोईनवाड, संजू सगर, सीताराम दैठणे, बालाजी एकुंडे, बालाजी निलेवाड, दर्शन बोईनवाड, प्रशांत राठोड, गोविंद बोईनवाड आदी उपस्थित होते.